6 वाजले ते इथं आणि चूल पेटवली पाण्याला आंघोळीच्या. आणि बापू उठलाय का? बापू ब्रश करायला लागला एवढं लवकर? बर. नमस्कार मित्रमंडळींनो, तर बाहेर चाललं आहे झाडलोट आणि इथं माझं चालू आहे स्वयंपाक. स्वयंपाक करायला लागले इथं मी आता. किचन वाटा स्वच्छ असं धुवून घेतलं आहे. आता रात्री पाणी ते फिरून गेलेले असते, त्याच्यामुळे धुवून घेते आता थोडंसं. इकडं स्वयंपाक चालू आहे. आत्या पण मदत करू लागायला लागले त्या स्वयंपाकाला. रोजच करते त्या, पण रोज चपात्या करते त्या. आज इथं मुलांसाठी काय करायचं चालू आहे आत्या?
बेसन पोळी.
इकडं बेसन पोळ्या करायला चालू आहे त्या.
एक जणाला खाऊ वाटली बेसन पोळी, म्हणून मला आता करायला सगळ्याला.
सगळ्यालाच करता मग. तोपर्यंत मी चपात्या करून घेते.
चपात्या झाले ते आणि इकडं आज मामाचं सगळं आवरून झाले आणि 9:30 वाजले ते. गुरं बांधले तिकडे सावलेलं, लवकरच जायचं होतं आम्हाला म्हणून. तर आता आम्ही निघालो आहे माळावर. आज माळावर काम आहे, प्रोडक्शन पेपर झाकायचं आहे खरबुजाला. कशी गेस्तो रात्री चढावर पोचले तिकडं. तर इथं आलो आहे आता आपण माळावर खरबुजात. हो का, हे नेट आणून टाकलं होतं रात्रीच इथं. आता हे आपल्याला ह्याच्यावर हातरायचं आहे. तर बघा कसलं भारी आले खरबुजाचं वेल. आम्ही जसं बोळातलं गवात काढलं तसं 5-6 दिवस आलोच नव्हतो खरबुजात. तर आता आपल्याला हातरायचं ह्याच्यावरनं संरक्षणासाठी ह्याच्या प्रोडक्शन पेपर हातरायचा आहे. आणि ह्याने गेले ते खोऱ्या आणायला खाली. इथं सावलीला ठेवते, आंब्याच्या सावलीला कशी ठेवते. तर आत्या जरा पुढं आलं तर काय करताय आत्या?
हाय की अगं लसूण सगळं आपण नाही म्हणून काय सोडून देऊन, एवढा तर कुठं येतो किलो 2 किलो महाग आहे.
हाय का?
मग एवढा असं कसला लसूण निघलाय बघ बरं. नाही नाही म्हणतो काय असं नका बारकं कांदा पण चांगलं चणचणीत हाय अगं.
हाय का मग?
देशी लसूण आहे अजून लाल भडक.
बरं.
उद्या तेवढं खालचं खुरपल्यावर येऊन नेऊ काढून, मग काय निघाल ती पिंडी पिंडी.
बरं बरं.
शेजन खुरप्याने उकरल्यावर काय होईल, बारका का असं पण खुरपलंय त्याला लावलंय त्याचं तरी उगं.
बारकं का असं पण घरचं आहे ना.
हा मग काय आहे तर एवढा जरी म्हणलं तर काय थोडं झालं होय कांदा हो.
एकत्र. मग काय.
एवढा निघला म्हणलं बघावं तरी म्हणून आलती मोहर पिशवी घेऊन.
होय.
काढू उद्या चला असं एक जण हे पापा दोन हे तिघींना तीन धरलं दोन दोन करत होतं.
बरं.
काला उकरून काढून निघाल चांगला किलो 2 किलो ग. घरचं ऐकतं का कसं जरी असलं तरी?
नाहीच की.
मग तो केवढा निघाला बघ तो.
बराच निघला की अजून लय आहे की अहो.
मग लय हाय बघितलं येत आहे का हो, कसला कसला लसूण आहे.
हो चांगलं आहे.
देशीचं देशी अजून शेवट.
उद्याच्याला काढू की.
मग काय तर चला.
खोरे घेऊन येते ते घेणे अजून आलं नाहीत.
गिनी गोल जळायला लागलं तिथं नाही कसं म्हणलं पत्रा लावावा.
उशीर केला याला.
उशीर झाला, गोळा करा सामान एक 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 एक.
होय, फवारून मग हातरायचं वाटतं.
माल लागला ना.
तर इथं हातरायला सुरुवात केली. झाकायचं आहे पण अजून नुसतं हातरून ठेवतो. ह्यांचं फवारून झालं की मग हातरायचं आहे. सगळं संग चालू आहे, तिकडं फवारायला चालू आहे, इकडं हातरायला चालू आहे. उशीर झाला पण लवकर होईना आता. चला आपण हातरून घेऊया पटापट. ते लाईन झाले ते आताशी हातरून. तर असं आपण हातरून घेतलं आधी प्रोडक्शन पेपर. इकडं झालं, तीन वळीला कमी पडले. ते काय एका वळीला रोपं कमी येते, उगून आलं वर नाही, त्यामुळे दोन आणि तिकडे एक तीन तीन असं तीन बोधाला कमी पडले. चला पाणी पिऊन घेऊया तिकडं आंब्याखाली जाऊन. एवढं शिल्लक राहिलं बोधाला राहून. पाणी प्यायला जायचं आता तिकडं. तर सुरुवात केली आता झाकायला इकडं.
इकडून जा, ती एक लाईन सोड. सर सर आधी माग माग सर तू तिकडून नको धरू.
तर बघा आपलं झाकलं झालं प्रोडक्शन पेपर, चार भोवताला कमी पडले. आणि ह्यांना विचारूया ही कुठं चालला व?
पहिले आणते थोडं थोडं.
बरं बरं, घेऊन या लवकर, या येताना घेऊन. चालू होणार जाण्याचं हा चक्कू बघायला,
चक्क बघायचं.
चक्क चक्कू. तर इथं माळावरचं झाड आहे एक चिक्कूचं, पाखरं खायला लागले वाटतं.
एवढं झाड आले बाय चांगलं.
आलंय की काय करा, शर्ट ती जाताना खाली ते रस्ते
हम्म, त्याला कात्रे नाही, कुटकुट कुट कातरून न्यायला. उद्या कात्रे आणून लसूण काढा आल्यावर घेऊन जाऊ आता नग.
चांगलं आलेच आहे माळावर.
कातरल्यावर हा बरं चालेल.
बरं चालेल ते. हा बाकी सगळी रोपं जंगली निघली ती. हा ह्याला पण एक फाट्या जंगलीच आहे की अहो, का नाही?
हम्म.
हे आली गुंड हो इकडे इकडे जंगली काय ते का व्हायला लागलाय
हो, बटाटा चांगला आलाय.
नाही का? हम्म.
आता तर ह्याचं काय बिचारा काय.
पाखरं खायला लागले ते वाटतं. हम्म.
कुठं पण जाऊ आंब्याने कवा तवा एक सुद्धा सावली नव्हती.
दुरळाच आहे आता सगळं.
आता सगळा झुरळच आहे, पण सावली चांगली झाली आंब्याची.
काय आता येईल ना ना पडदिशी.
आंबे चांगली सावली झाली. तर ह्यांनी आणले प्रोडक्शन पेपर, आता त्या चार बोजाचं राहिलेलं आहे, काढून टाकायचं आता आपल्याला. आणलं का हो?
सोडा सोडा सोडा, जाऊ दे, चला.
तर 2:30 वाजले ते आणि आपलं सगळं प्रोडक्शन पेपर झाकून झाले.
चला माझं ताण लागलं.
चला, आम्हाला पण लागले आता. वैरण टाकून आलो. तर इथं गुरांना टाकली वैरण आणि आपण चालय खाली आता भीम खुरपायला. भीम वरचं प्रोडक्शन पेपर झालं हातरून, सकाळच्यानं हातरायला होतं. माळावरनं आल्यापासून अर्धे पात लावले आपण इकडं आणि दिवस सगळा माळावरून गेलाय. शरडा वरडायला लागले ती वैरणीसाठी. आणि इकडं अर्धा एक सारा पण होता, तेवढा पण घेतलाय आपण. असे गवताचे ढिगारे टाकलेत, ते गोळा करून घेते आता मी. आणि इकडं आंब्यावर पक्ष्यांचा चिवचिवाट चालू झालाय आता दिवस मावळायला. सगळे गेले उडून ते बघा पाखरं.
गार्डनला गवत ते टाकले आणि मी आले आता घरी. आणि हे
लाईट जाईल मग गडबड उठली बाय माझी.
होय.
मग काय?
आणि इकडे चालू आहे आत्यांचा स्वयंपाक.
पुन्हा लई पळावं लागेल मला लाईट गेल्यावर.
नाही जायचे आता, तर आली लाईट.
होय.
हां.
नाही गेली तर बरं, नाही तर मग कसली मजा आहे आधीची आज.
नाही होत माझ्या. पीठ मळा चालू आहे. भाजी काय करता आत्या?
आता काय सांगत नाही, पण काय डोक्यात येईल ते करते का नाही तेवढ्यावर.
बरं बरं.
काय तर बाया.
रोजच भाजीच आहे.
किती बी असल्या तर कार असतो, नसल्यावर नाही म्हणून असतो ना, असल्यावर हाय ते काय करू म्हणून असतो.
मग काय तर.
करते काहीतरी आता.
बरं बरं.
काय तिमती.
बरं.
अंधार असल्यावर मला काय जमत नाही आता.
आता नाही जायची लाईट.
पटापटा उरकते.
चला तोपर्यंत.
एवढा उशीर पत्र हिला खुरपायची काय गरज होती? दिसत तर खुरपत बसली या.
हाय ते बाहेर पण काय करते ते काय माहित.
नादी लावते की चहा करू नका.
<laughs> बरं बरं.
चहा दिल्यावर प्यायला दम काढते ते थोड्या वेळ होईस तर.
बरं बरं.
करी तिमल्यावर सगळ्यालाच.
बर, चला मामा काय करते ते बाहेर बघू. पोरं आज लय उशीरपर्यंत झोपली इकडं. आणि इकडं चालू आहे मामाची सकाळची तयारी.
यायचंय कुठं आम्हाला इथनं लवकर तिकडे यायचंय. तुम्ही सांगा आता, मी तर काय सांगू.
बारीक कटके अंधार भरपूर पडलाय.
नाही काय हो.
मी जनावर पाणी धावते आणि जागेला बांधते तिकडं. वैरण धावायची त्यांना, वैरण टाकायची.
घरचं वाहतुकीला आपण येतो नाही ते, पण त्यामुळे अडचण आणि आपल्याला घ्यायचं म्हणजे अडचण. 2000ला केप.
पाठी लावली इकडं भरायला. मी तर पण गुरं घेऊन येते.
500 येत नाही पण दर महिना 500.
सर्वात पहिल्यांदा ह्या गाईला न्यावं लागतं घरच्या आणि परत मग सरदाऱ्याची आई दोन्ही संघच घेऊन जायची आपल्याला.
तुम्ही सांगा हिशोबानं त्याला बोलतो मी. हो.